पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आणखी एक मेडल भारताच्या नावी झाले. कोल्हापूरच्या स्वप्निल कुसाळेने 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात कांस्य पदक मिळवलं आहे. हे पदक मिळवत त्यानं नवा इतिहास रचला. हे पदक मिळवत स्वप्नीलनं महाराष्ट्राचं नाव उंचावलं. स्वप्नीलच्या या कामगिरीवर त्याच्यावर कौतुकाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्यानं भारतासाठी कांस्य पदक मिळवताच त्याच्या आईवडिलांची पहिली प्रतिक्रिया समोर आली असून ते भावूक झाले आहेत. गेली 72 वर्ष ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राला वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळालं नव्हतं. नेमबाज स्वप्नील कुसाळेनं हे पदक मिळवून इतिहास रचत भारताची मान उंचावली. 50 मीटर रायफल 3 पोझिशनमध्ये त्यानं 590 गुण मिळवले. त्याच्या कामगिरीवर आईवडिलांनी भावूक प्रतिक्रिया दिली आहे. लेकाच्या विजयावर आई-वडील भावूक झाले. वडील म्हणाले, मला खात्री होती की गेल्या 12-13 वर्षाची स्वप्नीलची तपस्या वाया जाणार नाही. आपला तिरंगा झेंडा तो कधी खाली पडून देणार नव्हता. भलेही तो तिसरा आला, मात्र त्याने भारताचं नाव उंचावलं, याचा मला अभिमान आहे. कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेच्या कामगिरीकडे आता देशाचं लक्ष लागून राहिलं होतं. राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी या छोट्याशा गावात राहणाऱ्या स्वप्नीलने ऑलिम्पिकपर्यंत झेप घेत गावासह देशाचं नाव रोशन केलं. स्वप्नीलच्या गावकऱ्यांनीही त्याच्या या यशाचा आनंद जल्लोषात साजरा केला आहे.